Audio Jungle.
अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचे, वेळेची मर्यादा पाळायची विनंती, लवकर या थोडस. टाळ्या वाजवून स्वागत झालं पाहिजे. तब्बल सहा हजार तीनशे करोड रुपयाची कामं गेल्या पाच वर्षामध्ये डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघात केली.
या ठिकाणी गंगाखेड पारमा आणि पूर्णा तालुक्याचे भाग्यविधाते.
इतक्या समोर सर्वांना एकत्रित कधी मला तुम्हाला अभिनंदन तुमचं मला करता आलं नाही, म्हणून प्रथम दोन हजार चोवीस साठी मी आपल्या सर्वांचं हृदयातून अभिनंदन करतोय. जे माझ्यासाठी जे तुम्ही केलं दोन हजार चोवीसला, आज तुमच्यामुळं या जनतेमुळं मी इथं उभा आहे. नाही तर केव्हाच माझ्या फोटोला हार पडला असता. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आणि निवडून आल्याच्या नंतरही कमीत कमी दोन अडीच वर्षे विरोधात गेले, त्यातले दोन तीन महिने कारागृहातच गेले आणि मला फक्त पंचवीस सव्वीस महिने काम करायला मिळालं, दोन तीन महिने आता आचारसंहितेमध्ये गेले. या पंचवीस सव्वीस महिन्यामध्ये जे मी आपल्यासोबत केलेलं आहे, जे मागे जे निवडणुकीला जर उभा असलं तर उभा असताना निश्चितच आपण पाठीमागं पाच वर्षात काय केलं हे आपण सांगितलं पाहिजे जनतेला, आणि पुढे पाच वर्ष आपण काय करणार आहे हेही सांगितलं पाहिजे. मला जरा पाणी पुढे पाच वर्षामध्ये आपण काय करणार आहे हेही सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मी मागच्या पाच वर्षात मी जे काय केलंय ते चांगली एवढी पुस्तिका, एक दहा पंधरा पानाची पुस्तिका मी आपल्याला दिलेली आहे. पुस्तिका आपण सर्वांना वाटपही केलेली आहे, ती आपणही पाहिली असेल. आणि पुढे पाच वर्ष मी काय करणार आहे तो मी जाहीरनामा पण मी प्रसिद्ध केलेला आहे. मी आपला स्वतःचा जाहीरनामा आहे तो मी जे करू शकतो त्याच्यामध्ये लिहिलेला आहे, जे करू शकत नाही ते लिहिलेलं नाही आहे. एकंदरीत जर बघितलं की निवडणूक, कुठलीही निवडणूक लढत असताना निवडणूक विकासावर लढली पाहिजे. आपण काय करणार आहोत हे सांगितलं पाहिजे, काय केलं हे सांगितलं पाहिजे. पण दुर्दैव आहे की निवडणूक ही विकासावर लढल्या जात नाही. असो, मला एक आज व्यापाऱ्याची बैठक आहे, त्या व्यापाऱ्याच्या बैठकीमध्ये मला कुणावर टिप्पणी टीका टिप्पणी करायची नाही.
आज मी जर बघितलं असेल, एकटं गंगाखेडवर प्रेम नाही केलं मी, तर मी तिन्ही तालुक्यावर प्रेम केलं. आणि तिन्ही तालुक्यावर ज्या ज्या तालुक्याप्रमाणे ज्या ज्या पद्धतीप्रमाणे मी विकास केलेला आहे, निधी आणलेला आहे. आपण जर बघितलं रोडची अवस्था काय होती, पहिलं जवळजवळ पस्तीस कोटीचे पहिले रोड आणि नंतर एकशे पस्तीस कोटी म्हणजे एकशे सत्तर कोटीचे आपण रोड घेतले. आणि त्यामध्ये मी कधी भेदभाव केला नाही. कुठाचा लेआउट आहे त्या लेआउटमधून रोड जात असेल तर मी कधी सांगितलं नाही, त्या कमीत कमी ज्याचा लेआउट आहे त्याला पण मी कधी विचारलं नाही. कधी कधी माझे विरोधक असतात, विरोधकाच्या शेतीतून म्हणा त्याला फायदा होईल अशा ठिकाणी रोड गेलेले, तरी पण मी कधी बोललो नाही, जाऊ द्या ठीक आहे, कुणाचा ना कुणाचा फायदा होतो आणि कुणाचा फायदा होत असेल तर ते फायदा होऊ दिला पाहिजे, फायदा केला पाहिजे. कारण आपल्याला जर कुणाचा फायदा करणं होत नसेल तर आपण कुणाचं नुकसानही केलं नाही पाहिजे. या वृत्तीचा मी एक कार्यकर्ता आहे. त्यानंतर बघितलं आपण आज जवळजवळ तुम्ही बघितलं असेल रोड कसे होतात, किती चांगले मजबूत रोड होऊन राहिलेत, किती पक्के रोड होऊन राहिलेत, किती क्वालिटी, मला मी ऐकतोय क्वालिटी फार चांगली आहे रोडची म्हणून. ठीक आहे, आता एवढ्या वेळेस आता इतक्या टाईम आहे, इतकं मोठं काम आहे आणि कधी कधी काय होतं त्याला वेळ लागतो. आज एकशे ऐंशी कोटी एकशे सत्तर कोटी जर काम करायचं म्हणलं आणि गावात ते क्लिअरन्स लवकर मिळत नाही, कुठं आडवाडवी होते, कुठं काय होतं, त्यामुळे वेळ लागतो. त्यानंतर आपण बघितलं नाट्यगृह आपल्याकडे नव्हतं, आज साडेचारशे आपण सीटरचं सीटचं आपण नाट्यगृह आपण उभं करतोय. आणि त्या नाट्यगृहामध्ये आपण मस्जिदीत वगैरे तुम्ही पिक्चर बघायला जात असाल त्याच्यापेक्षा सुंदर सीटची अरेंजमेंट आहे, साऊंड प्रूफ आपलं नाट्यगृह आहे आणि सुंदर एकदम नाट्यगृह आहे. आणि त्या नाट्यगृहाखाली मला वाटतं की तरी सतरा अठरा शॉपिंग सेंटर पण मी काढलेले, कारण वर आपण घेतलेलं आहे, खाली पार्किंग खाली पार्किंग वगैरे दुसरीकडे होती म्हणजे आपण शॉपिंग सेंटर पण काढला. आणि ते शॉपिंगही मी अशाच लोकांना देईन की ज्याला गरज आहे, ज्याच्या नावावर एकही दुकान नाही आणि ती खरंच जण खरंच तो व्यापारी आहे, अशाच माणसाला मी ते दुकान देईन, अदरवाईज मी कोणाला दुकान देणार नाही. त्या कंडिशनमध्येच असा असेल ज्याच्याकडे पहिलं दुकान आहे किंवा त्याला दुकान आहे आणि तो किराणा राहतो किंवा दुसऱ्याच्या किराण्याकडे राहतो. आजकाल आपण जर दुकानं बघितले तर काहीच लोकांनी दुकानं कुणी घेतले तर ते किराणा दिले, ते बरोबर नाही आहे. कारण व्यापारी जो करतो त्या व्यापाऱ्याच्या नावाने दुकान पाहिजे, ते व्यापाऱ्याला दुकान ते मिळालं पाहिजे. आणि म्हणून ते सतरा दुकान यापुढे कुठलंही जे दुकान असेल, कुठलंही काही असेल, खरा व्यापारी आहे त्यालाच दिलं जाईल. अगर व्यापारी नाही त्याला घेऊन कोणाला किराणा द्यायचा त्याच्यासाठी त्याला दिलं जाणार नाही. निश्चित त्याची कंडिशन आम्ही टाकू तशी.
आपण बघितलं शहरामध्ये टॉयलेटची व्यवस्था नव्हती. एखाद्या दुखावून कुठं जर जायचं म्हणलं तर आपल्या घरी जावं लागायचं, टॉयलेट व्यवस्थित नव्हते. आज आपण टॉयलेट त्याच नाट्यघराच्या तिथं बाजूला आपण किती सुंदर टॉयलेट बांधलं, ऑटोमॅटिक टॉयलेट आहे. त्याच्यानंतर संदीपच्या बाजूला एक टॉयलेट आहे, ते पण मी चांगल्या प्रकारे दुरुस्त करून ऑटोमॅटिक केलं त्याला. त्याच्यानंतर आणखी पलीकडे एक म्हणजे कुठला एरिया आहे तो, सारडा कॉलनीच्या पाठीमागे, तिथं एक आपण ते रिपेअर करून ते एक चांगलं केलं, व्यवस्थित केलं, ऑटोमॅटिक केलं ते पण. म्हणजे सतत मी मला जे काय सुचतं आणि जे चांगलं करतात ते चांगलं केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघितलं नगरपालिकेची बिल्डिंग नव्हती, ती केव्हाची नगरपालिका, आज सेकंड फ्लोअर चालू आहे नगरपालिका बिल्डिंगचा. त्याच्यानंतर पंचायत समितीची बिल्डिंग निजामाकालीन बिल्डिंग होती, ती बिल्डिंग पाडून आता आपण ती बिल्डिंग चालू आहे. आणि तसंच म्हणलं पंचायत बिल्डिंग चालू आहे पण त्यांचे कर्मचारीचे क्वार्टर नव्हते. एस डी आपला तो, तो जो बी डी ओ असतो, बी डी ओचं क्वार्टर, हे बी डी ओचं क्वार्टर आणि पूर्ण कर्मचाऱ्याचे क्वार्टर, ते चौदा पंधरा कोटीचं ते काम चालू आहे. त्याच्यानंतर बघितलं आपण तहसीलची बिल्डिंग चालू नव्हती. तहसीलची बिल्डिंग एकदम जुनी बिल्डिंग होती. गंगाखेड तालुका हा किती मोठा तालुका आहे, आज परभणी जिल्ह्यात सगळ्यात मोठा तालुका आहे, पण त्या तालुक्यामध्ये तहसील बघायला गेलं तर त्या आपल्या तालुक्याला शोभेल अशी तहसील नव्हती. आपण आज चार मजले तहसीलचे पूर्ण झालेले आणि तहसीलची बिल्डिंग उभी आहे.